कारण करुणावलय भक्तवत्सल सर्वेश्वर मंगलेश्वर भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांची पवित्र आणि पावन अशी श्रीमद भागवत महापुराण कथा मौजे हसनापूर या गावी सुरू आहे. आज या कथेचा चौथा दिवस, चतुर्थ दिवस. श्रीमन महर्षी शुकाचार्य महाराज सम्राट परीक्षित राजाला भगवंताची ही दिव्य कथा सांगत आहेत आणि या ठिकाणी आपणही सर्व भगवंताच्या या कथाचरित्र, लीलाचरित्र याचा आनंद घेत आहोत. गेली चार दिवस तुम्ही सर्व भाविक भक्त कथा श्रवण करायला येत आहात. आज चौथ्या दिवसाची कथा श्रवण करायला आलेले सर्व भाविक भक्त आपल्या सर्वांना व्यासपीठातर्फे प्रणाम करून सर्वांचं स्वागत करते. श्रीमन महर्षी शुकाचार्य आणि राजा परीक्षित ही एक श्रेष्ठ गुरु शिष्याची जोडी आहे, ज्यांनी संपूर्ण जगावर उपकार केले आहेत. त्यांच्यामुळे संपूर्ण जगाला या कथेचा लाभ झाला आहे. नाहीतर भागवत कथा काय आहे हे कोणालाच ठाऊक नसतं, पण या दोघांमुळे संपूर्ण जगाला महालाभ प्राप्त झाला आणि हे दोघे जणही सर्वश्रेष्ठ आहेत. दोघांनीही आईच्या गर्भात असतानाच देवाचं दर्शन केलेलं आहे. शुकाचार्य मातेच्या गर्भात असतानाच भगवंतांनी त्यांना दर्शन दिले आणि राजा परीक्षित यांनी सुद्धा मातेच्या गर्भात असतानाच त्यावेळी अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासून त्यांचे रक्षण करण्यासाठी स्वतः देवाने गर्भामध्ये प्रवेश केला होता. तेव्हा परीक्षित राजाने सुद्धा भगवंताचं दर्शन आईच्या गर्भात असतानाच घेतलेलं आहे. त्यामुळे दोघेही साधारण नाहीत, सर्वश्रेष्ठ आहेत आणि यांनी हा भागवत कथेचा लाभ संपूर्ण जगासाठी उपलब्ध करून दिलाय. म्हणून फार उपकार आहेत यांच्या आपल्यावर. यांच्यामुळेच आप अनेक ठिकाणी पृथ्वी तलावर हजारो ठिकाणी श्रीमद भागवत महापुराण कथेचं आयोजन केलं जात आहे. अनेक वक्ता, अनेक श्रोता याचा लाभ घेत आहेत. केवळ यांचे उपकार आहेत. अशी ही पवित्र कथा कालच्या कथेमध्ये आपण या ठिकाणी सृष्टीचं सृजन, सृष्टीची निर्मिती याची कथा पाहिली.
ब्रह्मदेवाने भगवंताच्या आज्ञेने सृष्टीचं सृजन केलेलं आहे. मनु महाराज आणि शतरूपा राणी यांच्या पाच संतानांचा इतिहास आपण काल पाहत असताना काही प्रमाणात कथाभाग पाहिला, काही राहिलेला आहे. मनु महाराजांची आणि शतरूपा राणी यांची तिसरी कन्या होती प्रसूती नावाची. तर या प्रसूतीचा विवाह दक्ष नावाच्या प्रजापतीबरोबर झाला आणि त्यांच्या पोटी साक्षात जगदंबा मातेनं अवतार घेतला आहे सती रूपामध्ये. दक्षाची कन्या होती सती आणि ती सती म्हणजे साक्षात जगदंबा होती, म्हणून तिचा विवाह महादेवांबरोबर झाला. पण एकदा असं झालं की दक्षाला प्रजापती नावाचं जेव्हा पद मिळालं आणि जीवनामध्ये जेव्हाही माणसाकडे एखादं पद येतं तेव्हा माणसाच्या मनामध्ये अहंकार येत असतो. पदामुळे, ज्ञानामुळे, धनामुळे, अनेक गोष्टीमुळे अहंकार येत असतो. दक्षालाही पदाचा अहंकार झाला. प्रजापती पद मिळालं पण तो स्वतःला सर्व जगाचा राजा समजायला लागला. तो स्वतःला तिन्ही लोकाचा राजा, सर्वश्रेष्ठ स्वतःला समजायला लागला. आणि त्या दक्षाने एकदा एका सभेचं आयोजन केलं होतं आणि त्या सभेमध्ये जसं दक्ष आला, दक्षाचं आगमन सभेत झालं तसं सगळेजण उठून जाग्यावर उभे राहिले दक्षाचं स्वागत करण्यासाठी. आणि त्याच सभेमध्ये भोलेनाथ म्हणजे त्यांचे जावई उपस्थित होते, पण भोलेनाथ उठले नाहीत. दक्षाने जेव्हा पाहिलं की सभेमध्ये सर्वजण उठले पण माझा जावई तो मात्र बसून आहे, तेव्हा दक्षाला खूप क्रोध आला, राग आला. आता भोलेनाथ यांचा अधिकार खूप मोठा आहे, जरी दक्षाचे जावई आहेत तरी त्यांनी उठून उभं राहावं अशी अपेक्षा दक्षाने ठेवायला पाहिजे नव्हती. पण अहंकारामध्ये दक्ष विसरून गेला की भोलेनाथांचा अधिकार किती मोठा आहे. जो अभिमानी आहे ना त्याच्या डोळ्यावर जी धुंदी असते गर्वाची, घमेंडीची, पडदा पडलेला असतो नजरेच्या समोर अभिमानाचा, त्यामध्ये त्यांना आपल्या हिताचं, आपल्या कल्याणाचं काही सुचत नाही. जेवढा पतनाचा मार्ग आहे तेवढा त्यांना दिसत असतो. दक्षानेही या ठिकाणी भोलेनाथांचं महत्त्व न ओळखता उलट त्यांची निंदा करायला सुरुवात केली. खूप निंदा केली. भर सभेमध्ये भोलेनाथांची एवढी निंदा केली आणि त्याने असं त्या ठिकाणी जाहीर करून टाकलं की या शंकराचा आणि माझा आजपासून काहीच संबंध नाही म्हणून सांगितलं, कारण याने माझा अपमान केला. मी एवढा सर्वश्रेष्ठ दक्ष सभेत आलो तर हा उठला नाही, याने माझा अपमान केला, म्हणून आजपासून याचा आणि माझा काहीच संबंध नाही, संबंधच तोडून टाकला. जावयासोबत लेकीसोबतही संबंध तोडून टाकलेला आहे. भोलेनाथ तिथून शांतपणे उठून कैलासावर आलेले आहेत. माता सतीला जेव्हा सर्व गोष्टी समजल्या, त्यांचं मन उदास झाले. तेव्हा भोलेनाथांनी विचार केला, सतीला घेऊन कुठेतरी फिरायला जावं, कुठेतरी बाहेर जाऊन यावं, म्हणजे सतीचं मनही या ठिकाणी प्रसन्न होईल. म्हणून भोलेनाथ माता सतीला घेऊन फिरायला जातात. कुठे जातात? रामचरित मानसमध्ये वर्णन आलेलं आहे. तुळशीदास बाबा वर्णन सांगतात, एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाई, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषी अखिलेश्वर जानी. तुळशीदास बाबा वर्णन करतात, एक बार त्रेतायुग माही, शंभु गये कुंभज ऋषी पायी. तर त्रेतायुगामध्ये महादेव सतीला घेऊन कुंभज ऋषी म्हणजेच अगस्ती मुनींच्या आश्रमात आलेले आहेत. तेव्हा अगस्ती मुनी यांनी त्या ठिकाणी त्यांचं स्वागत केले आणि सोबत कोण आहे? संग सती जगजननी भवानी, पूजे ऋषी अखिलेश्वर जानी. जगाचे मायबाप आहेत असं जाणून अगस्ती त्या ठिकाणी त्यांची पूजा करतात, त्यांचं स्वागत करतात. तेव्हा भोलेनाथ अगस्ती मुनींना विनंती करतात, महाराज आम्हाला रामकथा ऐकायची आहे, आम्ही रामकथा ऐकायला आलो आहोत तुमच्याकडे. तेव्हा अगस्ती प्रसन्न होतात, त्यांना खूप आनंद वाटतो, कारण श्रोता म्हणून कोण आले त्यांच्या दारात, तर साक्षात जगाचा मालक त्या ठिकाणी, साक्षात भोलेनाथ माता सती श्रोता म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या तोंडून भगवंताचं चरित्र ऐकण्यासाठी आले आहेत. किती भाग्यवान आहेत अगस्ती मुनी, आणि काय भक्ती असते असेल अगस्ती मुनींची, काय ज्ञान असेल, काय विद्वत्ता असेल की श्रोता म्हणून साक्षात भोलेनाथ त्या ठिकाणी आलेत. पण अगस्ती मुनींना याचा थोडाही अभिमान नाही, अहंकार नाही की एवढा मोठा देव महादेव माझी कथा ऐकायला आलेत याचा त्यांना थोडा सुद्धा अभिमान नाही. नाहीतर आजकाल एखाद्याही अभंगावर टिप्पण बसून कीर्तन केलं तरीही महाराज म्हणून एवढा अभिमान वाटतो. आजकाल महाराज लोक एवढे घमेंडी झाले. सात दिवसाची कथा बसून कथा केली की स्वतःला एवढा मोठा महाराज समजू लागतात आणि जर कथा ऐकायला एखादा आमदार आला, एखादा खासदार आला, मग तर अभिमान एवढा वाढतो, त्यांच्यासोबत फोटो घेणे, लगेच स्टेटस ठेवणे, अमका अमका आमदार माझ्या कथेला आला म्हणून एवढा अभिमान. पण अगस्ती मुनी यांच्या कथेला तर कोण आले हो? साक्षात भोलेनाथ. तरी सुद्धा अभिमान नाही. भोलेनाथांची पूजा करायला लागले. नियम कसा आहे की जो कथाकार आहे त्या कथाकाराची पूजा केली पाहिजे. कथेच्या पहिल्या दिवशी जेव्हा कथाकार व्यासपीठावर विराजमान होतो तेव्हा व्यास पूजा केली पाहिजे, कथा सांगणाऱ्याची पूजा केली पाहिजे. पण इथं उलट झालंय, कथा सांगणारा कथा ऐकणाऱ्याची पूजा करत आहे. कारण श्रोते कसे आहेत समोर, श्रोता म्हणून कोण आहे? भोलेनाथ आणि माता सती. मग त्यांचा अधिकार मोठा आहे, त्यामुळं देव आहेत हे जाणून अगस्ती श्रोत्यांची पूजा करत आहेत, भोलेनाथांची, माता सतीची. पण सतीच्या मनात या ठिकाणी थोडा संशय घुसला. सती मनात विचार करायला लागली, हा कसला महाराज आहे, आम्ही यांच्या पाया पडायचं सोडून हा महाराजच आमच्या पाया पडतोय, म्हणजे याचा अर्थ यांना काहीच येत नाही. सतीने मनामध्ये चुकीचा गैरसमज करून घेतला की अगस्ती महाराजांना काहीच येत नाही म्हणून हे आमच्याच पाया पडत आहेत, असा मनामध्ये संशय घुसला. आणि अगस्ती महाराजांनी विनम्रपणे त्या ठिकाणी त्यांची नम्रता दाखवलेली आहे, पण त्यांच्या नम्रतेला सतीने वेगळाच अर्थ मनामध्ये धारण केलेला आहे. कथा सांगायला सुरुवात केली अगस्ती महाराजांनी. कथेला सुरू झालं. भोलेनाथांना आनंद गगनात मावेना, आनंद मग्न होऊन भोलेनाथ कथा श्रवण करत आहेत. रामप्रभू तर भोलेनाथांचे इष्टदेव आहेत, म्हणून अगदी आवडीने मनापासून कथा श्रवण करत आहेत. पण सती मातेचं मन कथेत लागतच नव्हतं. सतीला वाटत होतं की आमच्या यांनी कुठेतरी बाहेर दुसरीकडे फिरायला न्यायचं तर कथेत आणून बसवलं, म्हणून सतीला जरा मनातून भोलेनाथांचा रागच येत होता, चीड आली होती थोडीशी. सतीला कथेत यायची इच्छाच नव्हती आणि सतीला कथा काही गोड लागत नव्हती. सतीचं मन अस्वस्थ झालं, सतीचं मन बाहेर भटकायला लागलं. मनामध्ये विचार करायला लागली, भोलेनाथांनी कशाला कथेत आणून बसवलं, हे महाराज काय सांगतात मला कळत सुद्धा नाही, कोण राम, कुठल्या रामाची कथा सांगत आहेत. मनामध्ये संशय घुसला. मनच नाही सतीचं कथेमध्ये. त्या काळामध्ये फक्त एकच सती होती. आता मंडपामध्ये जास्त तर सतीचेच वंशज बघायला मिळतात, ज्यांचं मन कथेमध्ये बिलकुल नसतं, फक्त शरीराने येऊन बसतात पण मन घरीच ठेवून येतात.
मन नसतं जाग्यावर, मन कुठेतरी बाहेर भटकत असतं. जसं सतीचं मन बाहेर भटकतंय की पतींनी कुठेतरी फिरायला दुसरीकडे न्यायचं, पण या ठिकाणी आणून ठेवलंय. कथा ऐकण्याची इच्छाच होत नाही. सतीला वाटत आहे की आत्ता उठून जावं इथून, पण आता पती बसलेत, उठून कसं जावं. हल्लीही असे श्रोते झाले सतीप्रमाणे, सतीचे वंशज, ज्यांचं फक्त शरीर समोर दिसतं पण मनामध्ये मात्र प्रेम नाही, कथेची गोडी नाही, मन बाहेर कुठेतरी दुसऱ्याच विचारात गुंग झालेलं असतं. एकदा एका ठिकाणी कीर्तन सुरू होतं आणि महाराजांच्या पायाजवळच एक जण बसलाय. बसला पण त्याचं कीर्तनात मन नाही. आणि जेव्हा मन बाहेर भटकतं, मन लागत नाही, त्यावेळेस मग माणसाला झोप यायला लागते. आणि तो पायाजवळच बसला महाराजाच्या आणि त्याला झोप लागली. झोप लागली की झोपेत स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तो कपड्याच्या दुकानात गेलाय कपडे खरेदी कराय. स्वप्नामध्ये, चालू कीर्तनामध्ये. आणि कपडे खरेदी करायला गेला. काय खरेदी करत होता? धोतर जोडा. आणि स्वप्नामध्ये दुकानदाराला विचारतोय, दुकानदार धोतर जोडा कसा दिला? आणि स्वप्नात धोतर जोडा बघतोय, पण चालू कीर्तनात त्यांनी महाराजांचंच धोतर ओढायला सुरुवात केली. असे काही सतीचे वंशज असतात ज्यांचं मन अजिबात कथा कीर्तनात नसतं, फक्त शरीराने येऊन बसतात. तर असे श्रोते काही कामाचे नाहीत. उत्तम श्रोता बनावं. उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ असे तीन प्रकारचे श्रोते असतात. उत्तम श्रोता कोणाला म्हणायचं? जे मनापासून श्रवण करतात. नुसती कानाने कथा ऐकत नाहीत, तर कानाने कथा ऐकून मनामध्ये समाविष्ट करतात, मनामध्ये साठवून ठेवतात, तो असतो उत्तम श्रोता. आणि काही असे असतात एका कानाने ऐकतात आणि लगेच दुसऱ्या कानाने सोडून देतात, असे काही श्रोते असतात. तर श्रोता बनावं तर फक्त उत्तम. आणि उत्तम श्रोता आहेत भोलेनाथ, जे मनापासून आनंदमग्न होऊन कथा श्रवण करत आहेत. पण सतीचं मन कथेमध्ये बिलकुल नाही. शेवटपर्यंत सती कथेत बसून राहिली, पण मनापासून एक शब्दही कथेचा ऐकला नाही. हा पहिला अपराध केला माता सती यांनी की रामकथेत बसून त्यांनी रामकथा ऐकली नाही. फार मोठा अपराध झाला. त्यानंतर मग अशीच कथा चालू राहिली काही दिवस. कहत सुनत रघुपती गुणगाथा, कछु दिन तहा रहे गिरिनाथा. काही दिवस हे कथा चरित्र चाललं. एक दिवस मग कथा पूर्णविराम झाली. तेव्हा भोलेनाथांनी विचार केला की आता आपण इथून जावं, कारण पाहुण्यांनी कुठेही गेलं तर जास्त काळ थांबू नये. पाहुणा थोडा दिवस गोड वाटतो, जास्त दिवस थांबलं की मग किंमत राहत नसते. जरी मग तो जगाचा मालक जरी असला तरी कुठेही गेलं तर एक एक मर्यादित काळापर्यंत राहावं. भोलेनाथांनी विचार केला, आपल्यामुळे या महाराजांना विनाकारण त्रास होत राहील, म्हणून आपण इथून आता कथा ऐकली, आपलं काम झालं की निघून जावं. म्हणून आम्ही महाराज लोक सातव्या दिवशीची कथा झाली की कधीच आठव्या दिवशी थांबत नाही, सातव्या दिवशीच निघून जातो. कारण आपली कथा झाली ना की तिथं थांबण्यात काही अर्थ नसतो, थांबू सुद्धा नाही. जोवर आपलं काम आहे, ज्या कामासाठी आलो ते काम पूर्ण झालं की पाहुण्यांनी कधीच थांबायचं नसतं. म्हणून भोलेनाथांनीही त्या ठिकाणी विदा मागितली. मुनी संग विदा मांगी त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी. या ठिकाणी तुळशी बाबा एवढे चतुर कवी आहेत ना, तुळशी बाबांनी असे शब्द फिरवले ना, अशी सुंदर शब्द रचना केली. ज्यावेळी सती माता सोबत आल्या भोलेनाथांच्या, त्यावेळी असे शब्द वापरलेत की संग सती जगजननी भवानी. सोबत कोण आहे? जगत जननी भवानी सोबत आहे, जगदंबा आहे असा उल्लेख केला. पण जेव्हा माता सती यांनी रामकथेत बसून रामकथा ऐकली नाही, रामकथेचा अपमान केला, त्यावेळी संत तुलसीदास महाराजांना देखील थोडासा राग आलाय आणि त्यांनी असे शब्द फिरवले. सुरुवातीला काय म्हटलं, संग सती जगजननी भवानी, पण जात असताना काय म्हणतात, चले भवन संग दक्ष कुमारी. जाताना भवानी शब्द वापरला नाही, जगत जननी शब्द वापरला नाही, तर फक्त दक्ष कुमारी हा उल्लेख केला. दक्ष कोण आहे? अभिमानी आहे दक्ष. त्या अभिमानी दक्षाची मुलगी असा उल्लेख केला या ठिकाणी की भोलेनाथांसोबत दक्षाची मुलगी चालली म्हणून. या ठिकाणी जगत जननी नाही ना भवानी नाही, कारण कथेमध्ये बसून कथेत मन नाही लावलं तर हा कथेचा अपमान असतो, जो माता सती यांच्या हातून घडलेला आहे. मग आता परमात्मा निघाले भोलेनाथ माता सती सोबत निघाले. अरण्यातून जात असताना मनामध्ये रामकथेचाच विचार सुरू आहे भोलेनाथांच्या, कारण भोलेनाथ असे महापुरुष आहेत, जगामध्ये भोलेनाथांसारखं व्यक्तिमत्व दुसरं कोणीच नाही. भोलेनाथांप्रमाणे महापुरुष जगामध्ये दुसरा कोणीच नाही, कारण ते त्यांच्या जीवनातील एक क्षण सुद्धा वाया घालत नाहीत. प्रत्येक क्षणाला ते भगवंताचं चिंतन करतात, रामप्रभूंचं चिंतन करतात, एक क्षण सुद्धा कधीही वाया घालत नाही. म्हणून वाटेने जात असताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये रामकथेचेच विचार सुरू आहेत, रामप्रभूंचंच ध्यान सुरू आहे मनामध्ये. आणि मनामध्ये इच्छा व्यक्त करतात, जर मला आता या ठिकाणी माझ्या रामाचं दर्शन घडलं तर किती बरं होईल. मनामध्ये रामप्रभूच्या दर्शनाची इच्छा करतात आणि त्याच वेळी त्यांची इच्छा पूर्ण सुद्धा झाली. तेही अवसर भंजन महिमारा, हरी रघुवंश लीना अवतारा. त्याच वेळी भगवंताने रघुवंशामध्ये अवतार धारण केलेला होता, राम अवतार. आणि प्रभू वनवासात आलेले होते, माता सीतेचं हरण झालेलं होतं आणि राम प्रभू माता सीतेला शोधत फिरत होते. हे दृश्य त्या ठिकाणी भोलेनाथ आणि माता सती यांना दिसलं. रामप्रभूंचं दर्शन घडलं, भोलेनाथांना खूप आनंद झाला. आनंदमय होऊन देवाची लीला पाहायला लागले. रामप्रभूंची लीला सुरू होती. माता सीतेचं हरण झालेलं होतं आणि रामप्रभू माता सीतेला शोधत असताना झाडांना, वेलींना, प्राण्यांना, पशूंनाही विनंती करू लागले, विचारू लागले, अरे माझी सीता कोणी पाहिली का म्हणून रडू लागले. झाडांना, वेलींना सुद्धा मिठी मारून विचारू लागले की माझी सीता कोणी पाहिली का म्हणून. हा देवाचा सर्व अभिनय होता. आता वास्तविक वेगळंच आहे. देवाला सगळं ठाऊक आहे. देवाला काही माहीत नव्हतं का सीता कुठं आहे. बरं, जी सीता रावणानं नेली ती सीता खरी सीता नव्हती. खरी सीता अग्नीमध्ये आधीच गुप्त झाली होती. ती फक्त सीतेची सावली होती, डुप्लिकेट सीता होती. ही सगळी देवाची लीला होती. देव फक्त लीला करत होते माणसाप्रमाणे. राम अवतार हा मर्यादा पुरुषोत्तम अवतार आहे. माणसानं वागावं कसं, एकदम हुबेहूब त्यांनी मानवाप्रमाणे लीला केलेली आहे. म्हणून ते रडण्याचं फक्त नाटक करत आहेत, ॲक्टिंग करत आहेत. जसं एखादा ॲक्टर पिक्चरमध्ये पात्र साकारतो, ॲक्टिंग करतो, तसा ते फक्त अभिनय करत आहेत. आणि हे भोलेनाथांना समजत होतं, पण सतीला हसू यायला लागलं आणि भोलेनाथ दुरूनच देवाचा अभिनय पाहत आहेत, जवळ गेले नाहीत, दुरूनच पाहत आहेत. कारण एखाद्या ठिकाणी समजा नाटक सुरू आहे, आपण दुरून स्टेजवर नाटक पाहतोय आणि स्टेजवर नाटक करणारा एखादा जो नायक आहे, पात्र साकारणारा, तो आपल्या ओळखीचा आहे. एखादा ॲक्टर जर आपल्या ओळखीचा असला म्हणून आपण डायरेक्ट स्टेजवर जाऊन भेटतो का? तर नाही. जेव्हा नाटक संपूर्ण होईल मग तो स्टेजच्या खाली येईल, तेव्हा भेटणं साहजिक आहे, योग्य आहे. तसं भोलेनाथ दुरूनच पाहत आहेत देवाचा अभिनय. आणि देव प्रत्येक झाडाला मिठी मारत आहेत, वेलींना विचारत आहेत, माझी सीता कोणी पाहिली का, माझी सीता कोणी पाहिली का? आणि सती हसत आहे, काय वेडा राजकुमार आहे असं म्हणत आहे. तेव्हा भोलेनाथांनी दुरूनच प्रणाम केला, जय सच्चिदानंद परमात्मा म्हणून प्रणाम केला, हात जोडले. आता मात्र सती मातेला थोडा राग आला. सती माता विचारतात, प्रभू तुम्ही या वेडा राजकुमाराला तुम्ही जय सच्चिदानंद म्हणून प्रणाम केला, का केला? भोलेनाथ म्हणतात, सती असं म्हणू नकोस, तो वेडा राजकुमार नाही, ते रामप्रभू आहेत, माझे इष्टदेव आहेत. ज्यांची आपण आता कथा ऐकली ना, तेच रामप्रभू. आता सतीनं तर कथा ऐकलीच नव्हती. सती म्हणते, राम देव असेल तर मग रामाला स्वतःची बायको कुठं आहे हे कसं माहीत नाही? मला तर वाटत नाही की हा देव आहे म्हणून, हा कोणीतरी वेडा राजकुमार आहे.
कारण वेडाच म्हणावं लागेल, झाडांना वेलींना विचारतोय माझी बायको कुठं आहे. मग हा हुशार माणूस असं वागेल का? अजिबात नाही. तर मी मानायलाच तयार नाही की हा देव आहे म्हणून. भोलेनाथांनी खूप समजावलं की सती ते फक्त अभिनय करत आहेत, लीला करत आहेत, पण सती ऐकायला तयार नाही. त्यांची फक्त ॲक्टिंग आहे. जसं आपण टी व्हीवर पाहतो, मालिका पाहतो, पिक्चर पाहतो, त्यामध्ये एकच माणूस अनेक वेळा वेगवेगळे पा पात्र साकारत असतो, पण ते सगळं खोटं असतं, ते काहीच खरं नसतं. ते फक्त आपल्यासाठी मनोरंजन म्हणून आपण पाहत असतो. पण काही काही माणसं त्याला सुद्धा खरं मानतात. समजा एखादा माणूस पिक्चरमध्ये, टी व्हीमध्ये जर मरण पावला तर काही माणसं खरोखर रडतात. जास्त करून महिला मंडळ मालिका पाह पाहत असताना त्यामध्ये काही दुःखाचा काही सीन दाखवला, दुःखाची घटना दाखवली की महिला मंडळ लगेच रडतात. पण ते काहीच खरं नसतं, सगळं खोटं असतं. टी व्हीमध्ये जर कोणी मेलं मालिकेमध्ये, पिक्चरमध्ये, तर ते खरोखर मेलेला असतो का? नाही. पण काही माणसांना कळत नाही की ही ॲक्टिंग आहे, अभिनय आहे. एक माणूस टी व्ही पाहत बसला होता आणि टी व्ही पाहत असताना त्या चालू पिक्चरमध्ये एक सीन होता सुरू, त्यात एका घराला आग लागली होती. घराला आग लागलेली पाहिली की म्हातारं उठलं, घाबरलं, बाहेर पळत गेलं, पाण्याची घागर भरून आणली आणि टी व्हीवर ओतली म्हाताऱ्याने. पोरांनी पाहिलं, सर्व टी व्हीचा सत्यानाश झाला. पोरांनी विचारलं, बाबा असं का केलं? म्हातारं म्हणालं, आग लागली होती, जाळ लागला होता आणि घरामध्ये सोयाबीनचे पोते होते, जळाले असते तर मग कसं करायचं म्हणतं म्हातारं. पण आग कुठे लागली होती? पिक्चरमध्ये. ते सगळं खोटं होतं, पण काही जण खरं मानतात. तसं सतीचं झालंय. सतीलाही देवाचा अभिनय कळत नाही, सती खरंच मानते. भोलेनाथांनी फार समजावलं की सती असं करू नकोस, हे तेच प्रभू आहेत ज्यांचं आपण चरित्र आता ऐकलं. रामप्रभू जगाचे मालक आहेत, ईश्वर आहेत, पण सती ऐकायला तयार नाही. म्हणते नाहीच, मी मानायलाच तयार नाही. तेव्हा शेवटी भोलेनाथ थकले सांगून सांगून. आणि जगामध्ये अशी एकच व्यक्ती आहे की जिच्या पुढे साक्षात भोलेनाथांनी हात टेकले, ती म्हणजे बायको. बायको नवऱ्याचं कधीच ऐकणार नाही, तिच्या मनाला येईल तेच करते. आणि जगातली प्रत्येक बाई असं समजते की माझ्या नवऱ्याला काही कळत नाही. इथं बसलेल्या तुम्ही महिला मंडळ, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदा तरी तुमच्या नवऱ्याविषयी एकदा तरी एक वाक्य बोललेलं असतं, ते कोणतं? की आमच्या यांना काही कळत नाही, म्हणता का नाही? आणि जर एखाद्या बाईनं म्हणलं नसेल तर तुम्ही समोर या, तुमचा जाहीर सत्कार करते मी इथं सर्वांच्या समोर. तुम्ही जर तुमच्या नवऱ्याविषयी असं म्हणलं नसेल तर की आमच्या यांना काही कळत नाही, असं प्रत्येक बाईला वाटतं.
आणि पुरुषांचं सुद्धा असंच आहे. प्रत्येक पुरुषानं त्यांच्या आयुष्यामध्ये एकदा का होईना एक वाक्य बोललेलंच असतं. ते वाक्य असं, ते कोणाला बोललेलं असतं? त्यांच्या बायकोला, की तुझ्या पाया पडतो, तुला हात जोडतो, पण शांत बस. हे प्रत्येक माणूस एकदा तरी बायकोला हात जोडल्याशिवाय राहत नाही, कारण बायका ऐकतच नाहीत. एकदा जर त्यांच्या मनामध्ये कुठली गोष्ट बसली, घर करून बसली, तर शेवट मग ते ऐकणार नाहीत. शेवटी मग ती देवाची जरी बायको असली तरी ती एकदा मनात आलं तर कोणाचं ऐकणार नाही. साक्षात भोलेनाथांनी हात जोडले की बाई तुला जे करायचंय ते कर. आणि भोलेनाथ या ठिकाणी काय विचार करतात, फार सुंदर चौपाई आहे की जेव्हाही जीवनामध्ये कोणाची बायको ऐकत नसेल ना तुमचं कुठलं काम, तर जे भोलेनाथांनी म्हटलं आहे ना ते वाक्य प्रत्येकाने म्हणायचं. भोलेनाथ विचार करतात, होई है सोई जो राम रची राखा, को करी तर्क बडा वही साखा. होई है सोई जो राम रची राखा, को करी तर्क बडा वही साखा. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. होई है सोई जो राम रची राखा. भोलेनाथ म्हणतात आता तेच होईल जे माझ्या रामाने लिहून ठेवलेलं आहे, जे रामाची इच्छा आहे तेच होईल. आता मी काय आता जास्त सांगत बसणार नाही, माझ्या प्रभूची जी इच्छा असेल ते होईल. म्हणून भोलेनाथ म्हणतात, सती तुला एवढंच मनामध्ये संशय आहे ना, मग एक काम कर, तू रामाची परीक्षा घेऊन बघ. तेव्हा सती म्हणते, बरोबर आहे, मी हेच करते, परीक्षाच घेऊन पाहते, खरंच जर देव असतील तर मला कळेल, मी परीक्षा घेते. भोलेनाथांच्या मनाला एवढा त्रास झाला हे सतीचे शब्द ऐकले. जेव्हा सती म्हणते की मी रामाची परीक्षा घेते, भोलेनाथांच्या मनाला पीडा झाली. हे शब्द सतीचे त्यांच्या काळजात रुतले, कारण त्यांच्या मनामध्ये कोण राहतं? रामप्रभू राहतात. भोलेनाथांचं रामप्रभूवर एवढं प्रेम आहे, त्यांचं राम नामावर जेवढं प्रेम आहे तेवढं प्रेम माता पार्वतीवर सुद्धा नाही, एवढं रामनामावर त्यांचं प्रेम आहे. रामप्रभूवर त्यांचा एवढा जीव आहे. आणि जेव्हा सती रामप्रभूची परीक्षा घ्यायची भाषा बोलते, भोलेनाथांच्या मनाला फार पीडा झाली. पण शेवटी सती ऐकेना म्हणून त्यांनी म्हणतात, सती ठीक आहे, तुझी मर्जी, तू जा परीक्षा घे, काहीही कर, आणि मी या ठिकाणी झाडाखाली बसतो ध्यान करत, जेव्हा तू परीक्षा घेशील तेव्हा तू माझ्याकडे ये. तेव्हा सती रामप्रभूंची परीक्षा घ्यायला जाते आणि इकडं भोलेनाथ रामप्रभूंचं ध्यान करत बसतात, चिंतन करतात. आपणही एकदा भगवान रामप्रभूंचं नामस्मरण करू, तोपर्यंत सती तिकडे जाईल परीक्षा घ्यायला.